महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या दारुण पराभवानंतर आता महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होत असल्याचं लक्षात येतंय आणि खरं तर या बिघाडीचा सर्वात मोठा फटका हा उद्धव ठाकरे यांना वैयक्तिकरित्या बसू शकतो. याचं कारण म्हणजे शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटातील नेत्यांनी आता महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची भाषा सुरू केलेली आहे. विधानसभा निवडणुकीत पंच्याण्णव पैकी अवघ्या वीस जागांवरती विजय मिळाल्याने नाउमेद झालेल्या शिवसेनेतील उद्धव ठाकरे गटाच्या नेत्यांनी मातोश्रीवर झालेल्या बैठकीत काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी कुठल्याही प्रकारे निवडणुकीच्या प्रचारादरम्यान पाठिंबा न दिल्याचा आरोप केलेला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्वतंत्र निवडणुका लढवाव्या असाही आग्रह हे सगळे नेते उद्धव ठाकरेंकडे करतायत आणि त्यामुळे आता उद्धव ठाकरेंवरती शिवसेनेच्याच नेत्यांकडून दबाव सुद्धा तयार होतोय. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी सुद्धा स्वतंत्र लढण्याचा सूर असल्याचं सांगितलंय. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मात्र यावरती मौन धारण केलंय. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि शिवसेनेचा ठाकरे गट या तीनही घटक पक्षांचा अक्षरशः धुव्वा उडाला होता. ठाकरे गटाला तर किमान पंच्याण्णव पैकी वीस जागा मिळवता आल्या, पण काँग्रेसने एकशे एक जागा लढवूनही अवघ्या सोळा जागांवरती विजय प्राप्त केला. तर शरदचंद्र पवार गटाला महाविकास आघाडीतील किंबहुना संपूर्ण महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील शर्यतीमध्ये सगळ्यात कमी अशा दहा जागांवरतीच विजय मिळवता आलेला आहे. दरम्यान ही एकूणच सगळी परिस्थिती पाहता आता या घटक पक्षांनी एकमेकांच्या कार्यकर्त्यांवरती आरोप प्रत्यारोप करण्यास सुरुवात केलेली आहे. एकीकडे तीनही पक्षांना विरोधी पक्षनेतेपद मिळवण्यासाठी आवश्यक असलेल्या एकोणतीस जागा सुद्धा निवडून आणता आल्या नाहीयेत, त्यामुळे साहजिकच पराजयाचं खापर हे एकमेकांवर फोडण्याची स्पर्धा आता सुरू झालेली आहे. खरं तर महाविकास आघाडीतील नेत्यांनी सुरुवातीला जेव्हा निकाल जाहीर झाला तेव्हा सगळ्यात आधी भाजपावर, मग महायुतीवर, त्यानंतर ईव्हीएमच्या घोटाळ्यांवरती भाष्य केलं होतं. खासदार संजय राऊत यांनी तर या संपूर्ण परिस्थितीला माजी सरन्यायाधीश चंद्रचूड जबाबदार आहेत असं सुद्धा वक्तव्य केलं होतं. मात्र त्यानंतर आता शिवसेना ठाकरे गटाच्या विजयी व प्रमुख नेत्यांच्या बैठकीत दोन्ही मित्रपक्ष म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसचा शरदचंद्र पवार गट व काँग्रेस या दोन्ही मित्रपक्षांचा ठाकरे गटाला फायदा न झाल्याचा आरोप करण्यात येतोय. रामटेक व सोलापूर दक्षिण या मतदारसंघात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी कामच केलं नाही, सांगोल्यात शरद पवार गटाने शेकापच्या उमेदवाराला मदत केली असेही आरोप लगावण्यात येतात. तर महत्वाची बाब अशी की काँग्रेस व राष्ट्रवादी शरद पवार गट हे सुद्धा अशाच प्रकारे ठाकरे गटावर आरोप करताना दिसतात. यामुळे एकूणच ठाकरे गट सध्या द्विधा अवस्थेत असल्याचं समजतंय. ईव्हीएम यंत्राविरुद्धात आंदोलन करण्याची भाषा करणारे महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांचे नेते आता एकमेकांच्याच विरुद्ध पराभवाचं खापर फोडताना दिसतात. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे कडवट हिंदुत्व शिवसेना शिंदे गटाने अंगीकारल्याचा प्रचार होत असताना आघाडीत सहभागी झाल्याने धड हिंदुत्व सोडता येत नाही किंवा धर्मनिरपेक्षता स्वीकारता येत नाही अशी द्विधा अवस्था शिवसेना ठाकरे गटाची झाली आहे. एकीकडे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल पाहता अनेक राजकीय विश्लेषकांनी Uddhav Thackeray गटातील उरले सुरले नेते आमदार सुद्धा आता शिंदे गटाला जाऊन मिळू शकतात अशीही शक्यता वर्तवली होती. आणि त्यानंतर आता सुरू झालेली खऱ्या अर्थाने ही चर्चा, ज्यामध्ये महाविकास आघाडीला सोडून शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाने स्वतंत्र लढावं अशी आळवणी होतीये, यामध्ये उद्धव ठाकरेंवरती खऱ्या अर्थाने दबाव निर्माण होत असणार. यामध्ये मात्र उद्धव ठाकरे आता काय भूमिका घेतात हे येत्या कालावधीमध्ये स्पष्ट होईलच. दुसरीकडे शिवसेनेचा जो बंडखोर गट होता, एकनाथ शिंदे गट, त्यांनी मात्र यंदाच्या निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीच्या मुख्यमंत्र्याला पाठिंबा देऊ अशी भूमिका स्वीकारलेली आहे. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत पत्रकार परिषदेत माहिती देताना मोदी व शहा किंबहुना महायुतीचे जे पक्षश्रेष्ठी आहेत ते जो काही निर्णय घेतील तो मान्य असेल. अडीच वर्षामध्ये महायुतीने आम्हाला मदत केली, मुख्यमंत्री पद दिलं, याबाबत त्यांचे आभार मानतो. यापुढे आम्ही त्यांची कोंडी करणार नाही, अडथळा ठरणार नाही, एकनाथ शिंदे स्वतः त्यांच्यासाठी अडचण होणार नाही, अशा शब्दांमध्ये काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये भाष्य करत अप्रत्यक्षरित्या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून माघार घेत असल्याचे संकेत दिले होते.